नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. महाराष्ट्रातली बारा जिल्हे, हे जिल्हे कोणते तर वर्धा, यवतमाळ, हिंगोली, नांदेड, परभणी, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग याच बारा जिल्ह्यांमधून जाणारे एक महामार्ग. या महामार्गाचं नाव काय तर शक्तीपीठ महामार्ग. याच शक्तीपीठ महामार्गात शेतकऱ्यांची सत्तावीस हजार एकर जमीन जाणार आहे. त्यामुळे राज्यात आता शेतकऱ्यांनी एकत्र येत आंदोलन करायला सुरुवात केली आहे. या आंदोलनात पुढाकार घेतलाय तो पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी. या शेतकऱ्यांचा विरोध का आहे तर शक्तीपीठ महामार्गात या शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत म्हणून. आकड्यात सांगायचं तर सत्तावीस हजार एकर इतकं क्षेत्र गिळणारे हा शक्तीपीठ महामार्ग. त्यामुळे कसलीही मागणी नसताना या महामार्गाचा घाट का आणि कुणाच्या हितासाठी घातला गेला असा सवाल शेतकरी करतायत. मग शक्तीपीठ महामार्गाची भानगड नेमकी काय, याची सुरुवात कधीपासून झाली, आंदोलनाची सुरुवात नेमकी कधीपासून झाली, शेतकऱ्यांचा विकास प्रकल्पांना विरोध का आहे का, राज्य सरकारनं शक्तीपीठ कुणाच्या हितासाठी हाती घेतलाय, हीच आजची सर्वात मोठी बातमी आहे. हा रिपोर्ट आपल्यासाठी कव्हर केलाय ॲग्रोवनचे प्रतिनिधी बाळासाहेब पाटील यांनी. पण राज्यातील त्याआधी इतर बातम्यांवरही एक नजर टाकूया. पहिली बातमी, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातील अकोला, बुलढाणा जिल्ह्यात ठिबक सिंचन संचाचे कोट्यवधीचे अनुदान रखडलेले आहेत. एकट्या बुलढाण्याचे सुमारे पन्नास कोटीपेक्षा तर अकोल्यातील साडेतीन कोटीहून अनुदान कधी मिळेल याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागलेली आहे. हा निधी सर्वसाधारण गटातील शेतकऱ्यांचा आहे. एकीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी शिगेला पोहोचली आहे. या राजकीय रणधुमाळीत शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कुणालाही फारसा वेळ नाही. अकोला, बुलढाणा जिल्ह्यातील हजारो ठिबक तुषार सिंचनचे लाभार्थी अनुदानाच्या प्रतीक्षेत लटकलेले आहेत. आजची दुसरी बातमी, राज्यात यंदा पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. एकीकडे राज्यात भीषण पाणी टंचाई असताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे लोकसभा निवडणुकांच्या प्रचारात गुंग आहेत, तर प्रशासन देखील निवडणुकांच्या कामात व्यस्त आहे. यावरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी सरकारवर टीका केली आहे. वाटाघाटीसाठी दिल्ली मुंबई वाऱ्या करणाऱ्या सत्ताधाऱ्यांनी राज्यातील पाणी टंचाईकडे जरा लक्ष द्या. जर आधीच राज्यात धोरणात्मक निर्णय घेतले गेले असते तर आज ही परिस्थिती आली नसती, असंही जयंत पाटील यांनी गुरुवारी एक्सवर ट्विट करत राज्य सरकारवर टीका केली आहे. तिसरी बातमी, उन्हाळ्याची चाहूल लागली असून उन्हाळी हंगामातील पेरण्या थंडावल्याचं चित्र आहे. पुणे विभागात उन्हाळी भुईमुगाचा सरासरी बारा हजार आठशे सत्तेचाळीस हेक्टरपैकी चार हजार चारशे छप्पन्न हेक्टरवर म्हणजेच पस्तीस टक्के पेरणी झालेली आहे. सध्या भुईमुग वाढीच्या अवस्थेत आहे. सध्या रब्बी हंगामातील ज्वारी, हरभरा या पिकांची काढणी पूर्ण झाली आहे. उशिरानं पेरलेला गहू पिकाची काढणी चालू आहे, तर उन्हाळी हंगामातील उन्हाळी मका आणि भुईमुग पिकं वाढीच्या अवस्थेत आहेत. आता आजची सर्वात मोठी बातमी, दोन हजार तेवीसच्या राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशनात तत्कालीन अर्थमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री devendra fadnaviसांनी एक घोषणा केली होती. ही घोषणा काय होती तर मुंबई ते नागपूरला जोडणाऱ्या समृद्धीनंतर नागपूर ते गोवा महामार्गासाठी त्र्याऐंशी हजार तीनशे कोटींच्या प्रस्तावित निधीची. या महामार्गामुळे राज्याच्या अर्थकारणाला चालना मिळेल असंही फडणवीस त्यावेळी म्हणाले होते. या महामार्गाची लांबी आहे आठशे पाच किलोमीटर तर रुंदी आहे शंभर मीटर इतकी. महामार्गाचा अहवाल राज्य सरकारकडे आला आणि राज्य सरकारनं पवनार ते पत्रादेवी महाराष्ट्र शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाला अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक राजपत्र काढत राज्य महामार्ग क्रमांक दहा म्हणून घोषित केलं. महामार्गाचं ड्रोननं सर्वेक्षण करण्यात आलं, पण दरम्यान शेतकऱ्यांनी विरोध करायला सुरुवात केली. या महामार्गात शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचा त्याला विरोध आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की फक्त कंत्राटदारांची नंदनवनं फुलवण्यासाठी आमच्या सुपीक अशा जमिनीचा घास हा प्रकल्प घेणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आंदोलनाची भूमिका घेतलेली आहे. खरं तर राज्यात नागपूर ते रत्नागिरी असा एक समांतर महामार्ग आहे. त्यासोबतच विदर्भात समृद्धीसारखा महाकाय महामार्ग सुद्धा आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातून कोकणात जाण्यासाठी बारा राज्यमार्ग आहेत. मग अशा वेळी नव्यानं हा महामार्ग का केला जातोय आणि कुणाच्या हितासाठी केला जातोय असा शेतकऱ्यांचा सवाल आहे. खरं तर राज्यात सिंचनासह अनेक गरजेच्या प्रकल्पांचं काम रेंगाळून पडलेलं आहे. पायाभूत सुविधांचा खेळ खंडोबा झालेला आहे, त्यासाठी निधी दिला जात नाही. असं असताना कुणीही मागणी न केलेल्या या शक्तीपीठ महामार्गाचा घाट राज्य सरकार का घालतंय आणि हा महामार्ग राज्यातील शेतकऱ्यांच्या सुपीक अशा सत्तावीस हजार एकर जमिनीचा घास घेणार आहे. या महामार्गातून साडेतीन शक्तीपीठ जोडण्याचा मुद्दा राज्य सरकारकडून रेटला जातोय, पण ही धार्मिक स्थळं जोडण्यासाठी धार्मिक स्थळांच्या जवळून जाणारे अनेक महामार्ग धार्मिक स्थळ जोडणं शक्य होऊ शकतं. त्यासोबतच कोकण विदर्भासाठी रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग आहे, तर घाटावरून कोकणात जाण्यासाठी बारा राज्यमार्ग आहेत. एवढंच नाही तर समृद्धीसारखा महाकाय मार्ग नागपूर मुंबई महामार्ग सुद्धा आहे. इतके पर्याय उपलब्ध असताना शक्तीपीठ महामार्गासाठी शेतकऱ्यांच्या सुपीक जमिनी फक्त कंत्राटदारांसाठीच गिळायच्या का, असा प्रश्न शेतकरी विचारतायत. वास्तवात जागतिक बँकेकडून कर्जाऊ स्वरूपात कर्ज घेऊन समृद्धीपेक्षाही मोठा महामार्ग बांधण्याचा घाट घालण्याचा हा प्रकार म्हणजे राज्यावरचं दुहेरी संकट आहे. ते कसं ते सांगतो. एकीकडे राज्यावरील कर्जाचा बोजा आणि दुसरीकडे शेतकऱ्यांची पिकाऊ बागायती जमीन गिळल्या जाणार आहेत. दुसरं म्हणजे ज्या भागातून हा महामार्ग जाणार आहे त्या भागात बहुतांशी बागायती शेती आहे, पण याआधी या भागात पाण्याची सुविधा नव्हती, त्यामुळं या जमिनीच्या मूळ सातबारा उतारांवर जिरायती अशी नोंद आहे. या जमिनीची चारपट भरपाई दिली जाणार असली तरी ती अतिशय तोकडी अशी ठरणार आहे. शेतकऱ्यांना जास्त पैशाचं आमिष दाखवलं जात असलं तरी अधिसूचना जाहीर झाल्यानंतर अनेक शेतकऱ्यांनी त्या त्या जिल्ह्यातील प्रांताधिकाऱ्यांकडे हरकतींचा पाऊस पाडलाय. समृद्धी महामार्गात ज्या शेतकऱ्यांची जमीन गेली त्यांना राज्य सरकारनं भरपाईची रक्कम चांगली दिली होती. तशीच भरपाई मिळेल असंही काहींना वाटतंय, पण सुरत ते चेन्नई महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनीला खूप कमी मोबदला मिळाला. प्रत्यक्षात बागायती आणि सात बारा उतार्यावर जिरायती शेतीची नोंद असल्यानं तिथं काही हजारात जमिनीला भरपाई मिळाली. देहू ते पंढरपूर महामार्ग रुंदीकरणात रेडी रेकनरच्या चारपट भावाऐवजी दोनपट भरपाई देण्यात आली. आता असे सगळे अनुभव गाठीशी असताना भरपाईची पुरेशी रक्कम हातात पडणार नाही. शिवाय शेतकरी पिकाऊ जमीन देण्यास तयार नाहीत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी या महामार्गाला विरोध केलाय. महामार्गाची गरज नसताना सरकारने हा घाट घातलाय. नागपूर रत्नागिरी महामार्ग हा या महामार्गाला समांतर रस्ता आहे. तसंच अनेक शेतकरी या महामार्गामुळे भूमिहीन होणार आहेत, त्यामुळे सरकारनं हा अट्टहास सोडून द्यावा असं शेट्टी म्हणाले. तर सांगलीचे आंदोलक शेतकरी उमेश देशमुख यांनीही हा महामार्ग शेतकऱ्यांसाठी काळ ठरणार असल्याचं म्हणत विरोध केलाय. समृद्धी महामार्ग, नागपूर रत्नागिरी महामार्ग, विजापूर गुहागर महामार्ग आणि पश्चिम महाराष्ट्रातून कोकणात जाण्यासाठी अनेक राज्य महामार्ग असतानाही या मार्गाचा घाट घातला जातोय. हजारो एकर बागायती जमीन या प्रकल्पात जाणार आहे. सरकार शेतकऱ्यांसाठी नाही तर कंत्राटदारांसाठी काम करतंय असं उमेश देशमुख सांगतात. अखिल भारतीय किसान सभेचे नेते अजित नवले यांनीही जोरदार आक्षेप घेतलाय. जागतिक नाणेनिधी आणि जागतिक बँक सध्या विकसनशील देशात रस्ते बांधकामासाठी मोठ्या प्रमाणात कर्ज देत आहेत. सध्या भारत हा त्यांच्यासाठी मोठा मार्केट असलेला देश आहे. सरकार या षडयंत्राला बळी पडतंय. देशाला राज्याला कर्ज बाजारी करायचं आणि श्रेय मात्र आपण घ्यायचं असा प्रकार सध्या सुरू आहे असंही नवले म्हणाले. समृद्धी महामार्ग झाल्यानंतर अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनीचं विभाजन झालं, त्यामुळे नाईलाजानं त्या जमिनी विकाव्या लागल्या. नागपूर तुळजापूर या महामार्गामुळे सुद्धा तीच परिस्थिती झाली आहे. जल अभ्यासक प्रदीप पुरंदरे यांच्या मते कालवा आणि नदी यामधील प्रवाही पद्धतीनं भिजणारी चिंचोळी पट्टी हा एकेकाळी कृषी क्षेत्रातील समृद्धीचा महामार्ग समजला जायचा. पण नदी, जलाशय आणि कालवा यावरून उपसा सिंचन आणि बिगर सिंचन सुरू झालं आणि समृद्धीच्या महामार्गानं यू टर्न घेत लाभक्षेत्राचं चक्क अपहरण केलं. ते आता जलाशयाभोवती आणि कालव्यांच्या मुखांजवळ सरकले आहेत. खाईन तर उसाशी या न्यायानं ठिबक वापरलंच तर तेही मोकाट पद्धतीनं. पाणी मोजायचं नाही, वीज बिल आणि पाणीपट्टी देणार नाही, पाणी वापर संस्था करणार नाही अशी एकूण भूमिका घेत या भागातील शेतकरी प्रचंड उपसा आणि अफाट पाणी वापर करतात आणि काहीही न करणं हेच सर्वोत्तम धोरण अशी भूमिका घेत शासन गप्प बसू नये असंही पुरंदरे सांगतात. खरं तर शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव, काढणीपश्चात तंत्रज्ञान विकसित करणं, पीक विम्यात होणारी फसवणूक, हवामान बदलामुळे शेतीवर होणारे परिणाम अनेक मोठ्या पाटबंधारे प्रकल्प तयार असूनही सिंचन सुविधांचा अभाव, कांदा, टोमॅटो, पालेभाजीसारख्या नाशवंत मालाच्या भावात होणारे टोकाचे चढउतार अशा अनेक समस्या आ वासून उभा असताना पिकाऊ जमिनीचा घास घ्यायचा डाव राज्य सरकारनं मांडलाय. फक्त कंत्राटदारांना पोसण्यासाठीच हा प्रकल्प लादला जात असल्याचा आरोप होतोय. सध्या राज्यावर मोठ्या प्रमाणात दुष्काळाचं सावट आहे. पाण्याची उपलब्धता वेगानं कमी होत असताना सिंचन क्षमतेचं पुनर्विलोकन केलं नाही. अनेक धरणातील पाणीसाठा वेगानं कमी होत असताना शेतीसाठी पाणी किती सोडायचं आणि पिण्याच्या पाण्यासाठी किती साठा शिल्लक ठेवायचा याचा ताळमेळ नाही, अशी अवस्था असताना शेतकऱ्यांच्या जमिनीचा गळा घोटण्याचं काम सुरू आहे. शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध यासाठी आहे. शक्तीपीठ महामार्गाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुम्हाला ही माहिती कशी वाटली? कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताच्या बातम्या घेऊन येत असतो. तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वाचा वाटला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.